जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा तात्काळ रद्द करावा या प्रमुख समितीच्या वतीनं मागण्यांसाठी सिंचन संघर्ष समितीच्या वतीनं नऊ सप्टेंबर रोजी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. हिंगोली तालुक्यातील खरबी येथे कयाधू नदीवर बंधारा बांधून बोगद्याद्वारे पाणी इसापूर धरणात नेलं जाणार आहे. इसापूर धरणाचे पाणी नांदेडकडे नेले जाणार आहे. या बंधाऱ्याची सुमारे नऊशे पंच्याण्णव कोटी रुपयांची निविदा देखील ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प कार्यालयानं प्रसिद्ध केली आहे. या प्रकारामुळे हिंगोली जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून हिंगोलीचे पाणी इसापूर धरणमार्गे नांदेडकडे वळवल्यानं हिंगोली जिल्ह्याचे वाळवंट होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. शासनाने सदर निविदा प्रक्रिया रद्द करावी तसेच सदर प्रस्ताव रद्द करावा या मागणीसाठी सिंचन संघर्ष समितीच्या वतीनं ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यावेळी सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष माजी यावेळी सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजी माने, संघर्ष समितीचे सचिव नंदुभाऊ तोष्णीवाल, आमदार तानाजी मुटकुळे, माजी मंत्री गजानन घुगे, डॉक्टर संतोष टारफे, माजी नगराध्यक्ष दिलीप चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, अजित मगर, बाळासाहेब मगर यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि शेतकरी सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या ट्रॅक्टर मोर्चात जिल्ह्याभरातील शेतकरी सुमारे तीनशेपेक्षा अधिक ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. कयाधू नदीच्या पाण्याचे जिल्ह्यातच नियोजन झालं पाहिजे. हिंगोली शहरासाठी उच्च पातळी बंधारे बांधण्याची मागणी करणारा फलक हाती घेऊन शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. त्यानंतर प्रशासनाकडे मागण्यांचं निवेदन सादर केलंय. शासनाने या आंदोलनाचा विचार करून तातडीनं खरबी बंधाऱ्याची निविदा रद्द करावी, अन्यथा जिल्हाभरात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. प्रवाह नेटवर्क, उमेश चक्कर, हिंगोली.